मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आता समोर आलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा होणार आहे. प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यात पूर्वीप्रमाणेच 2000 रुपये येणार असून यासाठी 932.72 कोटी सरकारने आता मंजूर केलेला आहे, म्हणजे पूर्णतः त्याला मंजुरी मिळालेली आहे, अशी माहिती राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेली आहे. महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांसाठी सरकारने पुन्हा आनंदाची बातमी दिलेली आहे. नमो शेतकरी सन्मान नियोजित सातवा हप्ता वितरित करण्यात आता मार्ग मोकळा झालेला आहे. या अंतर्गत मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यात आता 2000 रुपये जमा होणार हे निश्चित झालेले आहे. वेळोवेळी मित्रांनो, हप्ता कधी मिळणार यासाठी काही चिंता व्यक्त करण्यात येत होती, मात्र सरकारने आता ही चिंता दूर केलेली आहे. एप्रिल 25, 2025 ते जुलै 2025 निधी आता मंजूर केलेला आहे. या हप्त्यासाठी 932 पूर्णांक इतके रुपये आता वितरित होणार आहेत व याची तारीख जाहीर झाल्यानंतर तुम्हाला अपडेट येत राहील. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.